आपल्या विविध प्रलंबित प्रस्तावित मागण्यांसाठी राज्यभरातील महानगरपालिका, नगरपालिका, नगर परिषद, नगरपंचायत कर्मचाऱ्यांनी मंगळवार 6 ऑगस्टपासून बेमुदत काम बंद आंदोलन पुकारले असून या पार्श्वभूमीवर महाड नगर परिषदेतील राष्ट्रीय मूलनिवासी बहुजन कर्मचारी संघ या कामगार संघटनेच्या सर्व कामगार व कर्मचाऱ्यांनी देखील काळ्या फिती लावून या आंदोलनात आपला सहभाग नोंदविला. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या समवेत 20 मार्च रोजी झालेल्या बैठकीमध्ये ज्या मागण्या मान्य करण्यात आल्या आहेत त्याची तातडीने अंमलबजावणी व्हावी हा या आंदोलनाचा प्रमुख मुद्दा आहे. आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर उद्या बुधवार दिनांक 7 ऑगस्ट रोजी बेलापूर कार्यालय ते मंत्रालय असा लॉंग मार्च काढण्यात येणार असून यामध्ये देखील बहुसंख्येने कामगार व कर्मचारी सहभागी होणार असल्याचे यावेळी संघटनेच्या वतीने सांगण्यात आले.
देणार नाही. अरे कोण म्हणतो देणार नाही? कामगार एकजुटीचा. हम सब, हम सब.
करण्याचं मुख्य कारण मुख्यमंत्री महोदयांसमोर 20 मार्च 2023 रोजी कामगारांच्या प्रलंबित मागण्यांच्या संदर्भात महाराष्ट्र राज्य नगर परिषदा, नगरपंचायती संवर्ग कर्मचारी यांच्या प्रलंबित मागण्यांसाठी निवेदन देण्यात आलं होतं. मुख्यमंत्री महोदयांनी उच्चस्तरीय बैठकीमध्ये आमच्या ज्या काही मागण्या होत्या त्यांना मान्यता दिली होती, परंतु त्यानंतर शासन स्तरावरती, DMS स्तरावरती ज्या काही कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित मागण्या होत्या त्याचा काही पाठपुरावा झालेला नाही. त्यामुळे आज संपूर्ण महाराष्ट्रातील नगरपंचायती, नगर परिषदा या संपावरती उतरलेल्या आहेत. कामगारांच्या प्रमुख एक 30 एक मागण्या आहेत की त्या 30 एक मागण्याची पूर्तता शासनाकडून व्हावी, हीच आमची मायबाप सरकारकडे कामगारांची विनंती आणि व्यथा आहे की जकातीचे काही रक्कम नगर विकास खात्याला येणं बाकी आहे, ते आलं पाहिजे. सफाई कर्मचाऱ्यांची घरं असतील, पदोन्नतीचे विषय असतील, 10-20-30चा आश्वासित प्रगती योजनेचा जो GR नगर विकास विभागाला अजून लागू झाला नाही, तो लागू झाला पाहिजे. अशा अनेक प्रलंबित प्रश्नांसाठी आम्ही आज काम बंद आंदोलन केलेलं आहे.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.